आष्टीमध्ये?
पुणे.
पुणे. मूळचे कुठले तुम्ही?
औरंगाबाद.
इथं काय करता मग तुम्ही पुण्याला?
आष्टीमध्ये मी जॉबला.
काय करता जॉब?
सिव्हिल हॉस्पिटलला स्टाफ नर्स आहे.
क्या बात है. आमच्या अशा माऊलींना बक्षिसं गेलेत ना, ज्या समाजाची सेवा करतायत, 24 तास आपल्या आरोग्याची काळजी घेणाऱ्या स्टाफ नर्स, तुमचं मनपूर्वक अभिनंदन. 7501 रुपयांची पैठणी. तिसरं बक्षीस इकडे मिळालंय. आलेत का मिस्टर? कसं वाटतं?
छान वाटतं.
काय करतात मिस्टर?
वेल्डर, वेल्डिंग.
वेल्डिंगचं काम करतात. तुमच्या दोघांच्या प्रेमाची वेल्डिंग पण अशीच घट्ट राहू द्या शेवटपर्यंत. तुमचे कोणाचे आलेत का मिस्टर?
मी डॉक्टर स्मिता एकनाथ हजारे. मिस्टरांना विनंती करते की स्टेजवर यावे. डॉक्टर एकनाथ हजारे.
कुठे आहेत मिस्टर यांचे? डॉक्टर या लवकर. चला तर या सगळ्या आपल्या विजेत्यांसाठी एकदा अजयजी, संयोजक म्हणून तुम्ही स्टेजवरती या प्लीज. मुली आल्यात का? सासूबाई, सासूबाई इकडे या लवकर. प्रदीप, सासूबाई आल्या त्यांच्या. सासूबाई, सुनबाई. सासूबाई, कसं वाटतंय सुनबाई जिंकल्यात?
छान वाटतंय, छान वाटतंय.
छान वाटतंय.
पहिल्यांदा.
पहिल्यांदा जिंकल्यात. बरं, त्यांनी केलेला कोणता पदार्थ खायला जास्त तुम्हाला आवडतो बरं?
पुरणपोळी.
पुरणपोळी. कसा आहे स्वभाव वहिनींचा?
छान आहे, माझ्या लेकीसारखीच आहे.
लग्न होऊन किती दिवस झाले तुमच्या घरात ते आल्यात?
14 वर्ष झाली.
क्या बात है.
रडू येईल त्यांना.
14 वर्ष झाले. एक सांगू का मित्रांनो, तुम्ही सगळ्या या म्हणजे महिला, म्हणजे मलाही बहीण आहे, मलाही बायको आहे, मलाही आई आहे, माझी आजी अजून जिवंत आहे. माहेर जोपर्यंत आपला बाप माहेरात आहे तोपर्यंत माहेर आपल्याला चांगलं वाटतं, बरोबर आहे की नाही? पण माहेरात गेल्यानंतर उमरा आपण आत ओलांडला की माझी ताई घरी येणार आहे असं म्हणणारा बाप ज्या वेळेला त्या उमऱ्याच्या आतमध्ये नसतो ना, त्यावेळेला नवरा आपला किती श्रीमंत असू द्या किंवा आपली आई, आपला भाऊ किती श्रीमंत असू द्या, पण त्या मुलीच्या पाठीवरती फिरणारा बापाचा हात नसला ना, तर ते माहेर शून्य असतं. लग्न लावून ज्या वेळेला बाप त्या मुलीला वाटा लावतो त्यावेळेला त्याला असं वाटतं की माझा जावई माझ्या मुलासारखा असावा, माझी मुलीची सासू माझ्या बायकोसारखी म्हणजे आईसारखी असावी आणि सासरा तिला मिळणारा तो बापासारखा असावा, असं प्रत्येक बापाला वाटतं. तर सासूबाई, तुमचं खूप मनापासून अभिनंदन. आष्टी तालुक्यात तुमची सासूबाई जिंकलेली आहे. तर तुमच्या दोघींसाठी एक गाणं होईल, तुम्ही पण छान एन्जॉय करा. अजयजी, त्यानंतर तुम्हाला एक मी विनंती करणार आहे, काहीतरी तुमचं मत व्यक्त करा आणि आमच्या माय माऊलींचं कौतुक तुम्ही करावं अशी आमची इच्छा आहे. तुमच्या दोघींसाठी एक गाणं. या इकडं. आलेत का डॉक्टर? तुम्ही थोडं बाजूला डान्स करा. या इकडं. आईसाठी, सासूसाठी, आपल्याला जन्म देणाऱ्या आपल्या आईसाठी आणि ज्या आपल्या आईसारखाच जीव आपल्या सासूबाईंना लावतात त्यांनीच फक्त बरं का.
वेळेत चहा देतात, वेळेत जेवण देतात. त्याच सुनांनी फक्त आपल्या जन्म देणाऱ्या आईसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवायच्या. गाणं घ्या.
आई तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही.
या पुढं.
आई तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही.
दोघींनी दोघींनी गाणं करायचंय. हातात हात घ्या, घ्या हातात हात.
अनमोल जन्म दिला आई तुझे उपकार मिटणार नाही.
टाळ्या वाजवा जरा दोघींसाठी.
अनमोल जन्म दिला आई तुझे उपकार मिटणार नाही. आई तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. आई तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. अनमोल जन्म दिला आई तुझे उपकार मिटणार नाही. अनमोल जन्म दिला आई तुझे उपकार मिटणार.
बापरे, सासू सुना
तू कितनी अच्छी है, तू कितनी भोली है, तू प्यारी प्यारी है. ओ माँ, ओ माँ, ओ माँ, ओ माँ,
जरा दोघींनी छान मिठी मारा बरं एकमेकींना. घ्या बरं जवळ. क्या बात आहे, कसं वाटतंय जरा छान सासू सुनांचं प्रेम. 14 वर्ष लग्न होऊन झाले, 14 वर्षात कधी असं झालंय का
एकदा पण भांडण नाही कधीच.
भांडण? नाही असं झालंय का कधी?
नाही, असं होतं ना सणासुदीला दिवाळी
भेटता भांडण असं करू नका.
माझ्या जवळच असते, इथंच आहे, आष्टीतच.
आश्चर्यच आहात तुमच्या जवळ. आता सासू सून कुठं असणार मग? जवळच असणार ना. हा
लांब असतात काही जवळ असतात.
हा, तर हे तुमच्या दोघींचं प्रेम असंच राहो. अजयजी धांडे यांना मी विनंती करेन की सर, महिलांचा उदंड प्रतिसाद मलाही एवढा अपेक्षित नव्हता, कसं वाटतंय तुम्हाला आणि एकूणच या सगळ्यांचं अभिनंदन कसं कराल?
आज या ठिकाणी डॉक्टर स्वामीनाथन कृषी प्रदर्शन, ह्या कृषी प्रदर्शनाची सुरुवात आपण मागच्या वर्षी केली, हे आपण दुसऱ्यांदा आयोजित केलं आहे. या ठिकाणी खेळ पैठणीचा कार्यक्रम आता संपन्न झाला. ह्या कार्यक्रमाच्या माध्यमातून ज्या काही महिलांनी भाग घेतला त्या सर्वांचं हार्दिक अभिनंदन आणि विजेती महिलांचं सुद्धा हार्दिक अभिनंदन. आपल्याला सर्वांना माहिती आहे, पुरुष बाहेर कामाला गेल्यानंतर महिला मागे त्यांच्या मागे घर सांभाळतात. काही महिला घराचं काम सांभाळून नंतर बाहेर सुद्धा कामाला जातात. त्यामुळे निश्चितपणेच महिलांची ताकद ही पुरुषासमान असते किंवा त्यांच्यापेक्षा पुरुषांपेक्षा जास्त क्षमता महिलांमध्ये असते. आपल्या सर्वांना माहिती आहे, एक नारी सब पे भारी आणि अशा अनेक विविध स्लोगन्स ह्या देशामध्ये ह्या नारीवर ह्या समाजामध्ये आलेल्या आहेत. आदर्श नारी आपल्या ह्या देशामध्ये कितीतरी मोठ्या नारी ह्या मोठ्या पदावर आज पोहोचलेल्या आहेत. त्या सर्वांचाच आदर्श आपण आपल्या डोळ्यासमोर घेऊन आपण नेहमी काम करत राहावं. जिंकलेल्या सर्व महिलांचं हार्दिक अभिनंदन. आणि आष्टी तालुक्यातून आलेले, आजूबाजूच्या परिसरातून आणि गावातून आलेल्या सर्व महिलांचं हार्दिक स्वागत. तुमचा फार मोठा प्रतिसाद, तुम्ही ज्या मोठ्या संख्येने उपस्थित राहिला, मी तुमचे आभार मानतो. आणि वेळोवेळी असंच आपण सहकार्य करावं. ह्या कृषी प्रदर्शनामध्ये रोज संध्याकाळी सांस्कृतिक कार्यक्रमसुद्धा आयोजित केला जातो, तर उद्यासुद्धा आणि परवासुद्धा आपण सांस्कृतिक कार्यक्रमासाठी उपस्थित राहावं.
आष्टी तालुक्याची ही लेक जिंकलेली आहे प्रथम बक्षीस. मी ताईंना विनंती करतो की आपण ही मानाची पैठणी त्यांना द्यावी. धोंडे साहेबांच्या हस्ते बक्षीस घेण्याची त्यांची इच्छा आहे, पण धोंडे साहेब म्हणतात की महिलांचा कार्यक्रम आहे, महिलांना स्टेजवरती राहू द्या. या इकडे जरा पुढे या. छान.
हिरवी हिरवी मिरची, मनोज माझे परशा, मी त्यांची आर्ची.
हा हा हा, कुठे कुठे गेले ते? कुठे गेले? छान विनोद उखाणा, मजा आली.
भारत माझा देश, महाराष्ट्र माझे राज्य, एक खंडेंची मी कन्या, वैराग गावात लाडाने वाढले, अमोल रावांची पत्नी म्हणून आष्टी नगरीत गोंदाटीच्या ठिकाणी नांदले.
क्या बात, वा.
सुखी संसारासाठी प्रत्येक गृहिणी करते देवाला नवस. सुखी संसारासाठी प्रत्येक गृहिणी करते देवाला नवस. बबनरावांचं नाव घेते, आज आहे खूप खूप आनंदाचा दिवस.
क्या बात है, वा. सुरू करा. थांबा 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 थांबा. तुमचं नाव सांगा. वाकायचं नाही, वाकायचं नाही, सरळ उभं राहायचं, सरळ. पकडा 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 केस. पकडा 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 नाक. पकडा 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 पकडा. आता माझे ग्लास भरून द्यावे लागतील तुम्हाला. भरून द्या, भरून द्या. दोन तीन. थांबा ये, थांबा थांबा थांबा. ठेवा परत, ठेवा परत, परत ठेवा ग्लास. नीट नीट लक्ष द्या, नीट ऐका जरा. तुम्ही खूप घाई करताय आणि आधीच ग्लास का बरं उचलले? ज्या ग्लास उचलतील चला घरी, मी लगेच खाली पाठवून त्यांना. आता आता जर ग्लास न सांगता उचलले तर त्या बाद होतील. ओके, एक आणि दोन, तुम्हाला लास्ट चान्स. मागे सरका, सरका मागं, सरका मागं, सरका मागं, सरका थोडस मागं सरका, सरका मागं. पकडा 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 केस. पकडा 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 कान. पकडा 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 नाक. पकडा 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 केस. पकडा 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 नाक.
आष्टीमध्ये मला पहिल्यांदा कळलं ग्लासाला नाक म्हणतात. सर, ठेवा परत एका लाईनला. आता ग्लास रेडी. पकडा पकडा पकडा, मागे मागे मागे, पकडा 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 केस, पकडा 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 नाक, पकडा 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 कान. वाकलेल्या वाकलेल्या खाली चला, वाकलेल्या लगेच खाली चला. चला बाद पलीकडे चला, सगळ्या खाली. वाकायचं नाही. बाकी येणार इकडचं सरळ उभा राहा. पकडा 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 हे असं काय? पकडा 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 कान, पकडा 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 केस, पकडा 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 नाक, पकडा पकडा ग्लास. ज्यांच्या हातात आला त्या इथे थांबतील, ज्यांच्या हातात आला.
स्वीकारले. गणेशरावाच्या जीवावर सौभाग्य मी स्वीकारले.
वा.
माझं नाव अंजली संजय कोल्हे. पैठणीसाठी मी आहे. नाव घ्या नाव घ्या, सर्वजण झाले गोळा, संजय रावांचं नाव घेते 100 रुपये तोळा.
अगं बाई, लईच महाग आहे.
मनीषा सतीश गोरखे, उमऱ्याच्या खारगी दत्ताची सावली, सतीशांचं नाव घेते धन्याची माऊली.
उषा केरुळकर. केळीचे पानं चरचर कापली, सासूबाईच्या करट्याला पाहावंसं वाटले.
केळीची काय पानं?
केळीचे पानं चरचर कापली, सासूबाई.
खाऱ्या केल्या पुऱ्या केल्या, खाऱ्या केल्या पुऱ्या केल्या, पाटलाच्या दारी नेल्या. पाटील म्हणतात नाव घ्या. नाव काय फुकटचं? हळदी कुंकवाचं ताट, बसायला टाकते चंदन पाट. सोमनाथराव बसले जेवायला तर समायला.
आणि या कार्यक्रमाच्या निमित्ताने या महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध निवेदक उद्धवजी केपी यांचं आगमन झालेलं जोरदार म्हणजे होम मिनिस्टर खेळ पैठणीचा त्यांचं देखील मी.